नमस्कार मंडळी, आज आपण करतोय उपवासासाठी रताळ्याचा कीस. हा कीस चवीला खूप छान लागतो, उपवासासाठी अगदी मस्त पदार्थ आहे. चला सुरुवात करूया. यासाठी रताळी आणल्यावर व्यवस्थित धुवून घ्यायची, कारण रताळ्याला खूप माती लागलेली असते. त्यानंतर सोलाण्याच्या साहाय्याने आपण रताळी सोलून घ्यायची आहे. आता ही रताळी किसून घ्यायची आहे. बारीक किंवा जाड कुठल्याही किसणीने किसली तरीसुद्धा चालतील. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, किसता किसल्यावर लगेच किस काळा पडतो, त्यामुळे तो काय करायचा आहे, पाण्यात घालायचा आहे किंवा तुम्ही डायरेक्ट तूप गरम करायला ठेवा, गॅस अगदी मंद करा आणि तुपावर लगे लगेच तो परतून घ्या. त्यामुळे काय होतं, तो काळा पडत नाही. कुठलीही पद्धत वापरली चालेल. थोड्या प्रमाणावर असेल तर डायरेक्ट तुपावर घालू शकतात, पण तो जास्त प्रमाणात असेल तर मात्र तुम्ही तो किस पाण्यात ठेवा आणि जेव्हा परतायचं असतं तेव्हा काय करायचा, तो पाण्यातून काढायचा, त्याचं एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं आणि तुपावर परतून घ्यायचा आहे. तर इथे मी चमचाभर तूप घातलं होतं. आता आपण हा किस परतून घेऊ. तर मी आणखी एक चमचा तूप घातलेलं आहे, म्हणजे जवळ दोन दोन अडीच चमचे तूप घातलेले आहे. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार कमी जास्त करू शकता, परंतु तूप थोडं जास्त घातलं तरीसुद्धा हा किस अतिशय छान लागतो. आता आपल्याला हा आला गॅस ची पॉवर अगदी लो करायची आणि झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मात्र मात्र त्याला आपण एकदा म्हणजे खोरत राहायचं आहे, जेणेकरून तो तळाला लागणार नाही आणि सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित शिजून येईल. रताळी जी असतात ना ती खूप पौष्टिक असतात आणि आपल्याकडे शक्यतो आपण उपवासाला खातो, परंतु असा जर किस केला तर तुम्ही उपवास नसताना सुद्धा खाल, एवढा तो छान लागतो. आता माझी रताळी छान शिजली आहे. रताळी छान शिजली की त्याचा रंग बदलतो आणि किसही मऊ होतो, म्हणजे आपलं रताळं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर तुम्हाला हा रताळ्याचा जर किस साखरेचा करायचा असेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा करू शकतात, गुळाचा करायचा असेल तर गुळाचा पण करू शकतात. इथे मी पाव किलोसाठी अर्धी वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ घेतला होता. तुम्हाला गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार आणि त्याचबरोबर रताळ्याचा गोडवा यानुसार कमी जास्त करू शकता, परंतु मी हे ज्या प्रमाणात घातलेलं आहे या प्रमाणात अगदी व्यवस्थित गोड झालं आहे, म्हणजे फार कमी गोड नाही किंवा फार जास्त गोड नाही, अगदी बरोबर झालं आहे. गूळ रताळ्यामध्ये जो पाणी आहे त्या पाण्यातच विरघळतो, परंतु तुम्हाला जर गरज वाटली किंवा तर तुम्ही अगदी पाण्याचा हपकासुद्धा मारू शकतात. आणि आता बघा किस तयार झाला आहे, केवढा छान दिसतोय, अगदी टेम्पटिंग दिसतोय, पौष्टिकही तेवढाच आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.